So ladies and gentleman, boys and girls, सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे pudhari news आणि kallakar या शोमध्ये. kallakar या शोमध्ये अनेक लोक आपल्याकडे येतात आणि खरं तर इन्स्पायरिंग गोष्ट सांगतात. आणि आज पुन्हा एकदा इन्स्पायरिंग, हास्यास्पद, त्यासोबत सिनेमा, नाटक आणि एक वेगळी हास्याची जत्रा सांगण्यासाठी आपल्यासोबत प्रसाद सर. प्रसाद सर, खूप खूप स्वागत आहे
हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार.
सर. एकतर आजचं ड्राईव्ह खूप सुंदर असणार आहे, आजचं ड्राईव्ह खूप मस्त असणार आहे आणि आजचं ड्राईव्ह धमाल असणार आहे.
<laughs>
का? कारण आम्ही त्यांच्या ट्रेलर लॉन्चला चाललो, आता जस्ट निघालो आहे. म्हणजे कुठे ना कुठे उत्सुकता ती आता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे.
खरं.
लोकांचे फोन्स वगैरे सुरूच झाले आहेत, कारण आता सगळेच हळूहळू पोहोचतात तिकडे.
<laughs>
सगळ्यात पहिल्यांदा या शोचं नाव कल्ला आणि कार आहे.
येस.
सो कारच्या गप्पा सगळ्यात अगोदर मारूया. सो सगळ्यात अगोदर ही ड्रायव्हिंग व्हील, गाडी कधी शिकलात, कधीपासून ड्रायव्हिंग करू लागलात, what was the time, tell me.
Driving ही गोष्ट मला पहिल्यापासून आट- आवडते. म्हणजे बाईक पासून मी बोलेन की अं, आमच्या बाबांची बजाज चेतक स्कूटर होती आणि अं, बाबा गेल्यावर बरीच महिने ती उभी होती स्कूटर आमची.
हा हा
सो मग ते एकदा गॅरेजवाल्याला ती रिपेअर करायला बोलवली आणि म्हटलं, भाई मेरे को सिखाना है स्कूटर. मला अजूनही आठवतोय तो दिवस की त्याने पहिल्यांदा मी सिंगल हँडेड स्कूटर अशी चालवलेली, शिकणं आपल्याला जे आपण ज्याला म्हणतो, की त्याने एका उतारावरनं स्लोपवरनं मला टाकायला सांगितली स्कूटर बाईक.
राईट, पहिल्याच दिवशी.
हा, स्लोपवरनं, की ये पहले आने दो, वो उठाना, एक्सलेटर देना उसकी जगह ये.
<laughs>
आणि नंतर अं, ते झालं आणि अं, नंतर जसं एकांकिका करायला लागलो कॉलेजला, माझा नीरज नावाचा एक मित्र होता, त्याची एक बलेनो नावाची जुनी बलेनो जी अं, सिदान होती, जुनी बलेनो.
हा ओके, राईट,
त्यानंतर अं, आमचा दुसरा एक मित्र होता, त्याची स्कॉर्पिओ होती. त्या गाड्यांवर जरा कॉलेजला असताना शिकायला लागलो आणि ड्रायव्हिंग पहिल्यापासूनची आवड.
वा.
म्हणजे मी नाही नाही ड्रायव्हिंग स्कूल वगैरे नाही, माझा सगळ्याच गोष्टींमध्ये प्रॅक्टिकलवर विश्वास आहे.
म्हणजे ड्रायव्हिंग स्कूल वगैरे नाहीच, मित्रांची शाळा म्हणजे. एक्झॅक्टली.
<laughs> म्हणजे मी बाईकवर तर ना तुला सांगतो श्रेयस, मी अगदी अं, गोवा बिवाला जाऊन आलो मी.
बापरे,
शिर्डीला बिर्डीला तर आम्ही कॉलेजला असताना दर महिन्याला असायचो शिर्डीला. बाईकवरनं पण खूप फिरलो. आणि त्यानंतर आता गाडी म्हणजे मी माझं आत्ताही असं आहे की शूटिंग आणि अं, नाटकातनं याच्यातनं वेळ मिळाला की दिसलं बाबा हा दोन दिवसांचा गॅप आहे, रायटर मिटिंग नाही काय नाही, डायरेक्ट गाडीत सामान भरतो आणि आम्ही निघतो.
राईट, वा,
मी, आई, मुलगा, बायको, आम्ही चौघं निघतो. मग कुठेही, मग नंतर निघाल्यावर ठरवतो कुठे जायचं ते.
काय कुठं जायचंय, क्या बात आहे. पण या सगळ्यांमध्ये मला ना नाटकवाल्यांचे खूप प्रचंड आवडते. गाडी कुठे शिकतात ते एकांकिकेच्या दिवसांमध्ये शिकला जातात, त्याच्यात सामान पण फिट होतं.
<laughs>
मग एका मित्राची गाडी असेल त्याच्यावर सगळीच मंडळी शिकतात. असं सगळे किस्से आहेत ते तुमचे, काय सांगाल त्याबद्दल?
मुळात ना आमच्या कॉलेजला ना एकांकीच्या वेळी तसं फारसं बजेट नसायचं आणि माझ्या एकांकिकेचं आणि ग्रुपचं जे काही चाललेलं ना ते सगळं म्हणजे देवाच्या कृपेने माझ्या प्रत्येक एकांका जिंकायच्या, त्यामुळे त्याचं जे प्राईज मनी यायचं त्यामुळे त्याच्यातनंच आमचा एकांकिकेचा संसार चालायचा.
राईट. वा. राईट. वा.
सो गाडी भाड्याने करणं वगैरे वगैरे, म्हणजे माझेच एक चुलत बहिणीचे मिस्टर होते, भाऊजी होते, त्यांचा तो छोटा हत्ती टेम्पो होता.
राईट. बरोबर.
मग तो भाऊजी द्या ना पेट्रोल टाकून, मग तो आम्ही सेटला न्यायचो. मग सांगितलं असं मित्रांच्या काही गाड्या होत्या त्या गाड्या न्यायचो. सो त्या एक म्हणजे जर कॉलेजने छान पैसे असते त्यावेळी दिलेले तर डायरेक्ट बुक केलं असतं ना भाई, Book केलं आणि बुक केल्यानंतर ज्याची ट्रॅव्हल कंपनी असतो तो कधी आपल्या हातात गाडी देत नाही.
Right right right.
इथे मित्रांचीच गाडी, भाऊजींचाच टेम्पो, टेम्पो पण चालवला मी त्यावेळी कॉलेजला असताना, तो छोटा हत्ती पण चालवला.
Very true. वा.
सो आणि मला आठवतंय की गंगूबाई नॉन मॅट्रिक सिरियलला मी असिस्टंट म्हणून होतो राजेश देशपांडेकडे, त्या राजेश देशपांडे सरांकडे.
हम्म.
आणि एका एपिसोडला गाडी चालवायची होती आणि अरे गाडी कोणाला येते, गाडी कोणाला येते, प्रसादला गाडी येते आणि भाई रोल मिळाला <laughs> सो हा म्हणजे तो एक दिवस आपल्या लक्षात आहे की एका एपिसोडला गाडी येते म्हणून रोल मिळाला मला.
राईट. <laughs> गाडी चालवत होता. क्या बात आहे. पण ना प्रसाद सर, आपण ना सगळ्यात अगोदर मला नेहमी असं वाटलं कुठल्या तरी ना आपला प्रत्येक कलाकारांचा एक ब्रेक थ्रू मोमेंट असतो की ज्या आपल्या कलाकारांना वाटतं की यार मी इकडे आणि मला हेच करायचं. ते कोणता क्षण होता? म्हणजे तो एकांकिकेच्या स्पर्धेतला क्षण असेल, तुम्ही कुठली जी स्क्रिप्ट लिहिली आहे ती जिंकली असेल, किंवा आता तुम्ही गंगूबाई नॉन मॅट्रिकचं नाव घेतलं, तुम्हाला कधी वाटलं की हे माझं क्षेत्र आहे आणि मला ह्याच्यात काम करायची इच्छा आहे?
नाही काय झालं की मी आधी बऱ्याच इंटरव्ह्यूज मध्ये सांगितलंय की मला तशी क्रिकेटची आवड होती फार, आणि मी पय्याडेमधनं खेळायचो, नंतर चोगले स्कूलमधनं आमच्या शाळेचं कॅप्टन होतो, कांगालीग खेळलो, सेकंड हँड विघ्ने मुक्कड खूप स्पर्धा खेळलो.
राईट. हम्म. राईट.
म्हणजे माझं कॉलेजचं ॲडमिशन सुद्धा स्पोर्ट्स कोट्यातलं आहे, त्या सर्टिफिकेट्सवरचं आहे.
हो.
झालं असं की दहावी नंतर एक मेजर ॲक्सिडेंट झालं आणि मी जवळजवळ वर्षभर बेड रिटर्न होतो, ट्रेन ॲक्सिडेंट झालं.
राईट.
सो नंतर मग क्रिकेट बंद झालं आणि भरतदादाचं मी एक नाटक बघायला गेलेलो, भरत जाधव सरांचं श्रीमंत दामोदर पंत.
राईट. हा.
म्हणजे नाटकांची आवड बाबांना पहिल्यापासून, म्हणजे अगदी हा त्यांना बघण्याची आवड पहिल्यापासून.
अच्छा, वडिलांना वडिलांना.
म्हणजे मला आठवतं त्याप्रमाणे सयाजी शिंदे काकाचं आमच्या या घरात हे नाटक मी स्वतः, म्हणजे मी खूपच लहान होतो त्यावेळी, दहा अकरा वर्षाचा असेल, पण बाबांबरोबर मी जवळजवळ चार ते पाच वेळा सलग पाहिलं होतं ते नाटक आमच्या घरात सयाजी शिंदेचं.
हम्म.
त्यामुळे आम्ही नाटकांना जायचोच. पण त्यानंतर मला प्रकर्षाने जाणवलं ते नाटक बघताना की अरे हे आपल्या क्रिकेट सारखंच आहे.
राईट
म्हणजे तिथे एक एक चांगला शॉट खेळलो, एक फोर मारला, एक सिक्स मारला, तिकडे लाईव्ह दाद मिळते.
राईट
नाटकात पण तेच आहे, एक पंच काढा, एक छान हे करा, तिथे लाईव्ह दाद मिळते.
राईट
आणि शेवटी म्हणजे ते कलाकार कुठेतरी आतमध्ये होता आणि कलाकार नेहमी कौतुकाचा भुकेला असतो, त्याप्रमाणे ते जे कौतुक लाईव्ह कौतुक होत होतं ना, अरे म्हटलं भाई हे आहे. आणि मी चोगल्या स्कूलला होतो. चोगल्या स्कूलने तसे चांगले कलाकार दिलेत, म्हणजे अवधूत गुप्ते, अंशुमन विचारे, प्रसाद बर्वे,
हा राईट. अमोल बावडेकर पण असतो, राईट.
अमोल बावडेकर, गुरुदादा, गुरु ठाकूर, असे बरेच जण.
म्हणजे तत्सम जी नॅशनल पार्कच्याच परिसरात राहणारे लोक आहेत.
<laughs> मी त्या शाळेतला.
राईट.
आणि त्यावेळी गुप्तेबाई होत्या आमच्या अवधूतदादांची मम्मी, त्यांच्याकडे मी संस्कृत आणि गणित शिकायला जायचो.
अच्छा. राईट.
सो तिकडे असं झालं की तिथे आमच्या बोरिवलीतले काही रंगकर्मी म्हणजे गणेश पंडित म्हणा, विजय कानेरे, राजेंद्र शिसतकर, दिनेश गायकवाड, ही लोक एकांकिका वगैरे करायचे.
हम्म. राईट. बरोबर.
सो that ते त्याही बघणं चालू होतं की अरे नाही हे छान आहे, हे छान आहे. आणि इकडनं आवड निर्माण झाली. आणि मगाशी म्हटलं तसं मी ठाकूर कॉलेजचा विद्यार्थी, कांदिवली ठाकूर.
राईट
आमच्या समोरच बसरा स्टुडिओ होता, जिथे गंगूबाई नॉन मॅट्रिकचं शूटिंग चालायचं.
राईट. शूटिंग चालू होतं.
सो एकांकिका करत असताना राजू शिसतकर एकदा एक एकांकिका बसवत होते. राजूदाला म्हटलं राजूदादा, आणि त्याच दिवशी राजूदादा गंगूबाई नॉन मॅट्रिकमध्ये एपिसोड करत होता.
राईट
सो म्हटलं यार मेरे को सीखना है डिरेक्शन और ये, म्हणजे थिएटर शिकतोच आहे पण स्क्रीन डिरेक्शन मला शिकायचं आहे आणि हे करायचं आहे.
राईट.
राजूदादा राजेश सरांकडे घेऊन गेला की हा असा आहे. म्हटलं सर सायन्सला आहे, म्हटलं झुओलॉजी घेतलंय, तर फक्त प्रॅक्टिकलला सोडा, बाकी मी लेक्चर बंक करेन.
<laughs> राईट. पण करेल.
सो साडेनऊ दहाला प्रॅक्टिकल संपलं की लगेच ठाकूर कॉलेजच्या समोर बसरा स्टुडिओ गंगूबाई नॉन मॅट्रिकच्या शूटिंगला जायचो. आणि पॅडीदादापासून पहिल्या पहिल्यापासून छान, म्हणजे पॅडीदादा आणि मी एकाच गावचे, पॅडीदादासोबत पहिल्यापासून घरचे रिलेशन्स होते.
वाव. राईट
आणि नेमका दादा तिकडे, मग निर्मिती दिदू, राजेश सर, विद्याधर पाठारे सर, असे छान पहिल्याच सुरुवातीच्या काळात छान एक चांगली मंडळी भेटली. आणि टी वाय झाल्याला संतोष पवार यांचं आम्ही पाचपुते नावाचं नाटक भेटलं.
राईट.
सो माझ्या इनिशियल काळातच ना खूप चांगली चांगली मार्गदर्शन करणारी लोकं भेटली.
लोक भेटली. राईट
म्हणजे आत्ताही no doubt Sachin Goswami sir, Sachin Mothe sir हे चांगलेच मेंटर मिळालेत.
राईट
तर मला माझा प्लस पॉईंट आहे की मी छान छान लोकांकडे काम केलं आणि त्यामुळे तो जास्त ग्रूम होत गेलो असं मला वाटतंय.
राईट. रिसेंट गोष्ट म्हणजे म्हणजे हे गाणं खरं तर खूप फेमस आहे. हेच बुम बुम म्हणजे मी पहिलं बघितलं, अरे इकडे कोठारे दिसत नाहीये.
चिकी चिकी बुम बुम नाही नाही नाही
<laughs> सर, या सिनेमाबद्दल, सिनेमाची गंमत जम्मत आम्ही थोडीशी पाहिली आहे, त्याच्या फोटोमध्ये आम्ही पाहिले, आज ट्रेलर पाहणार आहोत. काय सांगाल याबद्दल? किती आनंद होतो ज्या एक सिनेमा खूप कमाल सिनेमा झालाय आणि तो तुम्ही आज प्रेक्षकांच्या भेटीला आणताय.
नाही, आज आपण गाण्याच्या लॉन्चला जातोय.
गाण्याच्या बाजूला, right
चिकी चिकी बुम बुम बुम. काही काही शब्द आहेत ना श्रेयस, ते आपल्या मराठी माणसाच्या खूप जवळचे आहेत.
right एक्झॅक्टली
त्यातला हा एक शब्द आहे. म्हणजे कुणी कुणीतरी येणार येणार ग हे ऐकलं तर तुला सचिन सर आठवतात, लक्ष्मण मामा आठवतो, अशोक मामा आठवतात, ही लोकच आठवतात.
very so
चिकी चिकी बुम बुम आता तू जसं म्हटलं की हा शब्द म्हटलं की महेश सर आठवतात.
आठवतात.
त्यामुळे काही काही शब्द ना हे मराठी प्रेक्षकांच्या खूप जवळचे आहेत. आणि हे जे टायटल आहे, आता सिनेमा पाहिल्यावर तुम्हाला कळेलच, पण हे टायटल इटसेल्फ सिनेमात एक कॅरेक्टर आहे.
वा,
त्याची गंमत सिनेमा बघितल्यावर तुम्हाला कळेल की हे असं का आहे, हे टायटल का आहे.
राईट
तर हे टायटलच एक सिनेमात एक कॅरेक्टर म्हणून प्रेझेंट होत आहे. सो जेव्हा जेव्हा हे कॅरेक्टर येत आहे चिकी चिकी बुम बुम किंवा काय what ever याचा संदर्भ येतोय, त्या त्यावेळी सिनेमा एक वेगळं वळण घेतोय.
राईट
आणि म्हणजे आता आम्ही सगळे आहोत म्हटलं ते विनोदी असेलच, नो डाऊट, पण ज्या ज्यावेळी ह्याचा संदर्भ येतोय त्यावेळी ते विनोदी वळण अक्षरशः वेगळ्या लेवलला जात आहे आणि तो विनोदाचा स्तर अजून वरती चढतो, अजून वरती चढतो, असा तो ग्राफ उंचावत नेतोय.
राईट राईट.
त्याला अख्ख्या फिल्मला सपोर्ट करणारं हे आहे.
पण ना या सगळ्यानंतर एक खूप मस्त टीम सोबत तुम्ही काम करताय. मग स्वप्नील दा असेल, प्राजक्ता आहेतच, हास्य जत्राची मंडळी आहेत, पण किती भारी वाटतं, एक मस्त टीम एकत्र आली आहे.
येस, खरंय. स्वप्नील दादा बरोबर मी पहिल्यांदा ॲज अन डिरेक्टर म्हणून किंवा ॲज अ रायटर म्हणून, as a co actor, co actor नाही म्हणता येणार, पण as a writer and director म्हणून मी पहिल्यांदा काम करतोय.
Right, very true.
याच्या आधी को ॲक्टर म्हणून चंदू सरांच्या एका वेब सिरीजला मी काम केलं होतं, मी आणि स्वप्नील दाने एकत्र. आणि एक साधारणतः पाच सहा वर्षापूर्वी एक सिनेमाचं काम चाललेलं, जो सिनेमा आलाही, पण त्यावेळी संद स्वप्नील दादाला एक छोटी इंजुरी झाली, त्यामुळे तो त्यावेळी सिनेमा करू शकला नव्हता.
Right
त्यावेळी आमचं एकत्रित काम करणं राहिलेलं. आणि आपण म्हणतो ना की प्रत्येकाच्या नशिबात असते ती गोष्ट. मला आठवतोय त्याप्रमाणे अजूनही तो किस्सा आठवतोय की माझी कास्टिंग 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 डोक्यात चाललेलं, कोण कोण कोण. स्वप्नील दादा होता नो डाऊट, पण दादा इतका प्रचंड बिझी होता, त्यामुळे मला असं झालं की अरे भाई कसा टाइम देईल दादा किंवा काय.
right
आणि लकीली आम्ही दिवाळी पहाटच्या एका कार्यक्रमाला एकत्र होतो एकाच स्टेजवर.
okay ओके
तेव्हा मधल्या वेळेत ज्या गप्पा चालतात ना आपल्या खुर्चीला आजूबाजूला, तर हा अशा काय चाललंय बाकी, म्हटलं दादा एक सिनेमा झालाय तयार, तुला ऐकवायचं आहे, कधी ऐकूया?
हा हा हा. <laughs> काय करतोय असं असं या टाईपला. हा. हम्म.
आम्ही एकमेकांना भाई भाई बोलतो, भाई कब सुनते?
Right right.
तर भाई बोल ना तू कब सुनते. म्हटलं अरे पर तेरा टायमिंग. आणि लकीली कळलं की त्याच्या एका सिनेमाचं शूटिंग एक महिना पुढे गेलं होतं.
Very true.
आणि तसं अचानक म्हटलं भाई ये तो मेरे लिए बहुत अच्छा हो गया.
बहुत अच्छा है.
आम्ही इमिजिएटली दिवाळी पहाट संपली आणि आम्ही दिवाळी दुपार करायला बसलो की बाबा ऐकूया पटकन.
हम्म. <laughs> बसलो. ऐका ऐका.
प्रथमेशला फोन केला, प्रथमेश शिवलकरला, म्हटलं अरे जिथे असशील तिथून पटकन ये.
Right.
स्वप्नील दादाला म्हटलं अशी अशी गोष्ट ऐकवायची आहे, जे काय तयार आहे. अरे स्वप्नील दादा देतोय वेळ, म्हटलं देतोय वेळ. तर आणि जसं दादाने स्टोरी ऐकली एका फटक्यात तो हो बोलला, भाई ये मजा आहे, ये करते, हे कमाल आहे, हे मजा आहे.
राईट.
प्रार्थनाबद्दल बोलशील तर मी आणि प्रार्थनाने म्हणजे प्रार्थनाने माझ्या एका नाटकात काम केलं होतं.
राईट.
अगदी तिच्या सुरुवातीच्या काळात मी एक रीमाताईंना घेऊन नाटक केलं होतं.
हम्म.
रीमा लागू, अंजन श्रीवास्तव यांना घेऊन हिंदीत रिश्तों का लाईव्ह टेलिकास्ट नावाचं नाटक मी लिहिलं होतं आणि दिग्दर्शित केलं होतं.
वा.
तर त्या नाटकात माझ्यावर टुंपा होती, प्राजक्ता, प्रार्थना होती.
Right right.
So प्रार्थनासोबत तेव्हापासूनचं चांगलं बॉन्डिंग आहे. म्हणजे आम्ही दौरे केले, आम्ही भारतभर भारताच्या बाहेर प्रयोग केले त्याचे. सो प्रार्थनाचा एक काय एक कॉमेडी सेन्स आहे, काय आहे याची मला पूर्ण खात्री होती. आणि तुम्ही जर आता टीजर पाहिलं असेल किंवा काय प्रार्थना म्हण, प्राजक्ता म्हण, स्वप्नीलदा म्हण, हे असं प्रेझेंट नाही झालेत आधी.
हम्म.
म्हणजे प्रार्थना अशी प्रेझेंट नाही झाली टिपिकल साडीतली आणि Typical बाई, किंवा प्राजक्ताचा जो लुक होता, म्हणजे सर्वात आधी माझ्या डोळ्यांसमोर लुक कोणाचा ठरलेला तर तो प्राजक्ताचा ठरलेला.
Very true. Right. Wow.
एवढे हेअरस्टाईल असेल, ते कॅरेक्टर असं असेल, हे असेल, ते असेल. सो आणि बाकीची तर आमचीच मंडळी आहेत, तुला आज गाण्यातनं कळेलच.
<laughs> कळलंच.
म्हणजे वनिता खरात एका वेगळ्याच लेवलला आहे. वनिताने काय कमाल काम केलं फिल्ममध्ये. प्रथमेश शिवलकरने स्वतः, प्रथमेशची इंडिव्हिज्युअली इतक्या मोठ्या लांबीची भूमिका असलेला पहिला सिनेमा हा.
खरंच.
आमचा सातारचा सावत्या रोहित माने एका वेगळ्या भूमिकेत आहे.
राईट.
आणि आमच्या सगळ्यांसोबत प्रियदर्शिनी इंदलकर, ओंकार राऊत, प्रभाकर मोरे, चेतना भट, अभिजित चव्हाण, निखिल रत्नपारखी, श्याम राजपूत, निखिल बने एका विशेष स्पेशल भूमिकेत नम्रता संभेराव, कारण नम्रता लागते सिनेमात, आमच्या माझ्या प्रत्येक सिनेमात नम्रता संभेराव एका विशेष भूमिका आहेत.
हा हा हा. एक्झॅक्टली.
आणि सर्वात कहर म्हणजे या सिनेमात कमालीचं काम केलंय ते आमच्या सगळ्यांचे लाडके सचिन गोस्वामी सर.
क्या बात.
मी शूट करत होतो लोणावळ्यात बाई, तर तिकडे आठ आणि नऊ डिग्री सेल्सिअस तापमान होतं, कारण आम्ही ऐन डिसेंबर जानेवारी शूट करत होतो.
हम्म.
कडाक्याची थंडी सात आठ नंतर म्हणजे. आणि आमचं जे लोकेशन होतं ते अगदी टोकावर होतं डोंगराच्या, अगदी वरती, आजूबाजूला काही नाही.
बापरे.
तर वरती असल्यामुळे फन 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 तो वारे सुरू आणि एक अख्खा सिक्वेन्स रात्री स्विमिंग पूलमध्ये होता स्वप्नील दाचा आणि त्या लहान मुलाचा.
राईट,
तो भाई रिस्क लेगा कौन कि इतना रात को इतने ठंडी में, और थंडी में पाणी में, थंड पाण्यात.
व्हेरी ट्रू. ऊपर जाने का, राईट. बापरे, हो, नाही नाही.
सो म्हणतात ना घर की खेती, तसं मग श्लोक <laughs> मला काय फक्त बायकोला कन्व्हिन्स करावं लागलं, पण त्याची एक उत्तम भूमिका आहे याच्यात.
हा, तयार केला. Very true.
निखिल रत्नपारखी, अभिजित चव्हाणने एक कमाल काम केलंय. सो एक तगडी कलाकारांची फळी आहे.
The greatest hasyajatra was lockdown, की ज्या ते एक मित्र म्हणून सोबत लोकांच्या राहिलं. तुम्हाला काय काय रिॲक्शन मिळालं तो हास्यजत्रेमध्ये? लोक भेटत असतील, लोक बोलत असतील, तुमच्या स्क्रिप्ट बद्दल बोलत असतील, कॅरेक्टर बद्दल बोलत असतील.
तू आता लॉकडाऊनचा विषय काढला श्रेयस, म्हणून सांगतोय की सचिन गोस्वामी सर, मोठे सर यांना मी अगदी दोन हजार तेरा चौदा पासून असोसिएट झालो यांच्या टीमला, लिखाणाच्या बाबतीत, क्रिएटिव्हच्या बाबतीत आणि सगळ्याच बाबतीत.
राईट
तर गेले कित्येक वर्ष ना आम्ही ह्याच मेहनतीने आणि ह्याच पद्धतीचा विनोद आम्ही करतोय.
राईट
फक्त लॉकडाऊनमध्ये लोकांना वेळ मिळाल्यामुळे तो जास्त बघितला गेला, असं माझं क्लिअर मत आहे.
एक्झॅक्ट क्लिअर मत आहे.
की बराच ऑडियन्स यूट्यूबला बघतो किंवा सोशल मीडियावर बघतो, पण लॉकडाऊनला नवीन शूटच नव्हतं.
तो रील्स बघतो मध्ये मध्ये.
आता डेली सोप आणि ह्या गोष्टी कशा आल्या की ती गोष्ट डेली सोपची माझ्या गोष्ट पुढे सरकण्यात आहे.
राईट,
ते एकदा कळलं की हे आहे तर मी दुसऱ्याशी पुन्हा ते नाही बघू शकत.
नाही बघू शकत.
आणि त्या दरम्यान प्रचंड प्रमाणात hasyajatra पाहिली गेली आणि त्यावेळी लोकांना कळलं अरे हे काहीतरी सॉलिड आहे.
राईट.
आणि मग त्याच दरम्यान म्हणजे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब यांनी पाहिलं, त्यानंतर अमिताभ बच्चन साहेब यांनी पाहिलं, संजय लीला भन्साळी सरांचा समीरदाला फोन आला.
हम्म राईट
अशा कित्येकांनी थोरा मोठ्यांनी ती पाहिल्यामुळे ती एका वेगळ्याच लेवलला गेली.
राईट.
आम्ही आत्ताही म्हणजे ज्यावेळी या मोठ्या लोकांनी पाहिली नव्हती त्याही आम्ही तेवढ्याच ताकदीने काम करत होतो आणि आजही तेवढ्याच ताकदीने काम करतोय.
हम्म आणि आजही तेवढंच टाकतोय. पण त्याच्यामध्ये सगळ्यात बेस्ट गोष्ट आहे की तुमचे कॅरेक्टर्स, ती जी तुमची कोहली फॅमिली जी आहे, म्हणजे ती कोहली सारखं स्ट्राईक रेट आहे त्या फॅमिलीचा, मस्त खेळते ती प्रत्येकदा आल्यानंतर.
<laughs> येस येस.
आणि तुमचं स्लो मोशन मध्ये जो माणूस येतो, सर हे दोन कॅरेक्टर्स कुठे यार?
<laughs> सरांना, मोठे सरांना हे सुचलेले कॅरेक्टर्स आहेत.
राईट,
म्हणजे स्लोमॅन हे सरांना सुचलं. सरांनाही एका ॲनिमेशन फिल्ममध्ये सरांनी ते कॅरेक्टर पाहिलं होतं आणि त्याच्यावरनं बोलले, पशा आपण तुझ्यासाठी असं काहीतरी करूया.
राईट.
आणि कोहली फॅमिलीचं म्हणशील तर शिवाली बिवाली हे कॅरेक्टर ऑलरेडी एस्टॅब्लिश होते हास्यजत्रेत, त्या दोन जुळ्या बहिणी.
बरोबर. हो. जुळ्या बहिणी.
तर नंतर एकदा रायटर मिटिंगला आमचं ठरलं की यांचे आई वडील आले तर ते कसे असतील आणि ते कसं करतील.
हम्म.
बरं झालं असं, पहिल्याच लिखाणात आता माझ्यासमोर सगळे राक्षस म्हणजे नमापासून सगळे होते, त्यामुळे म्हणजे माझं पहिल्यापासून थोडंसं असं आहे की भाई उनको खेलने दो, त्यांना खेळू द्या, त्यांना खेळू द्या, म्हणून त्यांना ते खेळायला दिलं.
<laughs> होते, राईट. हा.
सो मला काय शोधलं तर मी त्यात तो त्याचा सूर शोधला. मी अवली लावली कोहली हा जो सूर आहे तो मला तालमींच्या दरम्यान सापडला.
राईट.
मग दुसऱ्या दिवशी गोस्वामी सर बोलले, पशा तुझी हेअरस्टाईल पण त्याच्यासारखीच त्यांच्यासारखीच कर, तो साधना कट टाईप आणि सगळं, आणि ते अख्खं कॅरेक्टर डेव्हलप झालं, तयार झालं.
राईट. <laughs> वा वा. सर, ते जर स्लो मोशन मध्ये मी तुम्हाला काही प्रश्न विचारू, तुम्ही ते स्लो मोशन मध्ये उत्तर द्याल ना?
हो हो,
Let's see. लगेच कसं वाटतंय आज सॉन्ग लॉन्चला जाताना?
खूप मेहनत आणि खर्च केलाय गाण्यासाठी, तो खर्च संपतच नाहीये. काल रात्री जॅकेट घेतलं विकत.
बस बस बस, इंटरव्ह्यू संपेल. <laughs> झालं.
या गाण्याची एक स्पेशालिटी आहे की एकतर बऱ्याच दिवसांनी इतक्या संख्येने चेहरे तुम्हाला एका गाण्यात दिसत आहेत, आणि दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे हे गाणं आम्ही व्हर्च्युअली शूट केलंय.
पण प्लीज. राईट. हा.
याच्या आधी फार कमी प्रयोग झालेत मराठीत गाण्यांच्या बाबतीत असे. हे संपूर्ण गाणं व्हर्च्युअली शूट केलंय.
तर आपण नेहमी असं म्हणतो ना की नाटक हे प्रेम आहे, त्यामुळे ते कधी संपत नाही.
खरंय,
आणि आयुष्यात तुमचं नाटक कधीच संपत नाही. कारण तुम्ही आताच म्हटलात की रीमाताईंसोबत एक हिंदी नाटक असेल, हे नाटक असेल, रंगभूमीवर उभं राहणं एवढं केल्यानंतर सुद्धा त्याच्यासाठी वेळ काढणं आहे तरी का तुमच्याकडे?
कधीच संपणार. मला काय माहिती आहे श्रेयस, मी माझं प्रचंड मी ह्या मताचा आहे की प्रत्येक गोष्टीसाठी ना तुम्हाला एक सर्व्हिसिंग लागते.
राईट.
म्हणजे काय, गाडी आता आपलं kallakar, गाडी तू कितीही पळव, कितीही हे कर, पण एका ठराविक गेल्यानंतर तुला सर्व्हिसिंग करावी लागते गाडीची, तुला गॅरेजला न्यावं लागतं.
हम्म. Right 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 right.
आज जर मला शरीर नीट ठेवायचं असेल तर मला व्यायामशाळेत जावं लागतं व्यायाम करायला.
हम्म.
सो मी ना नाटक हे ॲक्टरची व्यायामशाळा समजतो.
हा.
तिथला म्हणजे तुमचा अभिनय जिवंत राहण्यासाठी, कारण काय होतं बऱ्याचदा तुम्हाला तिथल्या तिथे पावती मिळते रे प्रेक्षकांची, तू मस्त आहेस, तू ठीक आहेस, तू वाईट आहेस, ही हा रिस्पॉन्स तिथल्या तिथे मिळतो तुला.
राईट. काही जे असेल. व्हेरी
जर मी वाईट करतोय, जर माझ्या डोक्यात हवा गेली आहे आणि लोक मला ॲप्रिशिएट करत नाही आहेत, माझं आवडत नाही आहे, तर ती हवा तिथल्या तिथे माझी उतरवली जाते.
राईट
सो हेच कारण आहे, नो डाऊट टेलिव्हिजन आणि सिनेमात मिळणारा पैसा आणि नाटकात मिळणारा पैसा ह्याच्यात प्रचंड तफावत आहे. परंतु मला असं वाटतं ॲक्टरला जिवंत राहण्यासाठी किंवा ॲक्टरला स्वतःतला ॲक्टर जिवंत ठेवण्यासाठी ते करणं गरजेचं आहे असं मला प्रचंड वाटतं.
राईट.
आणि त्यामुळे मला स्वतःला नाटक करायला खूप आवडतं. म्हणजे मी आता कोणत्या लेवलला आता टायमिंग काढतोय आणि इथे आहे रे, हां, कोणत्या लेवलला आम्ही टायमिंग काढतोय आमचं आम्हाला माहिती आहे, पण मजा येते.
हेच आहे का? राईट. आता आपण खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी पोचलोय ज्या ठिकाणी खरं तर मला जायचं आहे, म्युझिक लॉन्च आहे, पटकन पोचायचं आहे. पण या सगळ्यानंतर माझा शेवटचा प्रश्न आहे, कला आणि कार आपण नेहमी म्हणतो, कोणाकोणाला आपण इन्स्पायर करत असतो. जर तुम्हाला एक संधी मिळाली या सीटवर कोणाला तरी बसवायचं आहे आणि निखळ गप्पा मारत ती व्यक्ती कोण असेल आणि का?
निखळ गप्पा मारायच्या आहेत.
हम्म.
अरे बापरे, मला मला आपल्या प्रेक्षकाला बसवायला आवडेल की मला त्याशी खरंच खूप गप्पा मारायला आवडतील की बाबा तुला काय आवडतंय, तुझी काय अभिरुची आहे, तुला सध्या कशात रस आहे, तुला काय टेन्शन्स आहेत, मग त्या टेन्शन्सवर ना मी त्या टेन्शनवर काय मात्रा काढू शकतो, असं मला त्याच्याशी गप्पा मारायला आवडतील. आणि खरंच जो एक कॉमन ऑडियन्स आहे, मी कॉमन ऑडियन्सची गोष्ट करतो, म्हणजे आपल्याकडे स्वतःला खूप काही कळतं असं समजणारे खूप आहेत.
एक्झॅक्टली.
मी कॉमन ऑडियन्सबद्दल बोलतो कारण फायनली आपण कलाकृती त्यांच्यासाठी करतोय. तो पैसे खर्च करून तिकीट काढून ती कलाकृती पाहायला येतो. सो मला त्याच्याशी गप्पा मारायला आवडतील खूप साऱ्या.
वा, क्या बात आहे. Thank you so much sir.